नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 1 फेब्रुवारी 2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले tur bazar bhav काय तर चला बघूया. बाजार समिती आहे सिल्लोड. तुरीची अवकाली आहे 2 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 8,900 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8,900 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे जालना. अवकाली आहे 5 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9100 रुपये प्रति क्विंटल. अलग अलग बाजार समित्यामध्ये अलग अलग बाजारभाव आहे मित्रांनो. बाजार समिती आहे लातूर. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 7035 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,450 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे अकोला. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 2537 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,385 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,400 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे चिखली. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 721 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9,450 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे वाशिम. अवकाली आहे 600 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,171 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे कोपरगाव. अवकाली आहे 1 क्विंटलची. तुरीला फारच कमी दर आहे. बाजार समिती आहे तुळजापूर. अवकाली आहे 56 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,300 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे शिंदी शेलू. अवकाली आहे 613 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9650 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे जालना. अवकाली आहे 1980 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,755 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,100 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे परतूर. अवकाली आहे 43 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9700 रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती आहे आष्टी, जालना. अवकाळी आहे 12 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,080 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9850 रुपये प्रति क्विंटल. हे आहेत आजचे तुरीचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज जास्त ठिकाणी तुरीला 9700, 800, 900, काही काही ठिकाणी 10,000 रुपये क्विंटल तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू होता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान. धन्यवाद.